नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्क्रीनवर तुम्ही मार्शल या कीटकनाशकाचा फोटो पाहताय. मार्शल हे FMC कंपनीचं लोकप्रिय कीटकनाशक उत्पादन आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण या FMC कंपनीच्या मार्शल या कीटकनाशकाबद्दल सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. FMC कंपनीच्या मार्शल या कीटकनाशकामध्ये कार्बोसल्फान 25% EC हा कीटकनाशक घटक असतो. कार्बोसल्फान हा कीटकनाशक घटक कार्बामेट गटातील आंतरप्रवाही कीटकनाशक घटक आहे. शेतकरी मित्रांनो, हे कीटकनाशक घटक किडीच्या शरीरामध्ये कशा प्रकारे प्रवेश करतं हे आपण पहिल्यांदा पाहूया. कार्बोसल्फान हे पूर्णपणे आंतरप्रवाही असल्यामुळं ज्या पण वेळेस तुम्ही याची फवारणी करता त्यावेळेस ते वनस्पतीच्या पानांमधील पर्णरंध्रांद्वारे आतमध्ये शोषलं जातं आणि वनस्पतीच्या पर्णरसामध्ये मिसळून वनस्पतीच्या सर्व अवयवांपर्यंत पोहोचत असतं. ज्यावेळेस एखादी रसशोषक कीड पानांवर रसशोषण करते त्यावेळेस ते पर्णरसाद्वारे किडीच्या तोंडावाटे किडीच्या शरीरामध्ये प्रवेश करतं. त्याचबरोबर एखाद्या अळी गटातील कीड पानांवर ज्यावेळेस फिडिंग करते म्हणजेच पान खाते त्यावेळेस त्या पानाचे जे पण अवशेष किडी खात असते त्या अवशेषांबरोबर हे कीटकनाशक किडीच्या शरीरामध्ये तोंडावाटे प्रवेश करतं. त्याचबरोबर ज्या पण वेळेस आपण फवारणी करत असतो त्यावेळेस पानांवर जर रसशोषक किडी किंवा अळी गटातील किडी असतील आणि त्या किडीच्या शरीरावर थेट हे कीटकनाशक फवारलं गेलं तर त्या किडीच्या त्वचेमधून सुद्धा हे कीटकनाशक आतमध्ये शोषित केलं जातं किंवा आतमध्ये झिरपतं, पेनिट्रेट होतं व किडीच्या शरीरामध्ये ते कीटकनाशक त्वचेमार्फत प्रवेश करतं. म्हणजे शेतकरी मित्रांनो, FMC कंपनीचं मार्शल हे कीटकनाशक किडीच्या शरीरामध्ये तोंडावाटे आणि किडीच्या शरीरामध्ये त्वचेवाटे प्रवेश करत असतं. आता हे कीटकनाशक किडीवर नियंत्रण कशा प्रकारे मिळवतं हे पण आपण पाहूया. मार्शल हे ज्यावेळेस तुम्ही कीटकनाशक वापरता हे किडीच्या शरीरामध्ये प्रवेश करतं आणि किडीच्या शरीरामध्ये असणाऱ्या नर्वस सिस्टीमवर म्हणजे चेतासंस्थावर विपरीत परिणाम करून किडींवर नियंत्रण मिळवत असतं. त्यासाठी किडीच्या शरीरामध्ये जे काही ॲसिटाइल कोलिनस्टरेज नावाचा एन्झाईम असतो जो चेतासंस्थामध्ये संदेश वहनामध्ये महत्त्वाची भूमिका बजावतो, त्याचं तात्पुरतं उत्पादन हे कार्बामेट गटातील कीटकनाशके थांबवत असतात, ज्यामुळे किडींचं खाणं बंद होतं, किडी पॅरालाइज होतात आणि किडींचा कालांतराने मृत्यू होत असतो. अशा प्रकारे हे कीटकनाशक किडींवर नियंत्रण मिळवत असतं. आता पुढचा प्रश्न येतो तो म्हणजे FMC marshal या कीटकनाशकाचा वापर आपण कोणत्या पद्धतीमध्ये आणि किती प्रमाणामध्ये करायला हवा. FMC marshal या कीटकनाशकाचा वापर आपण फवारणीद्वारे 2 ml प्रति लिटर या प्रमाणामध्ये करायला हवा. आता पुढचा प्रश्न येतो, याचा वापर कोणत्या पिकांमध्ये कोणत्या किडींच्या नियंत्रणासाठी करायला हवा. शेतकरी मित्रांनो, याचा वापर हा प्रामुख्याने रसशोषक किडी म्हणजेच मावा असेल, तुडतुडे असतील, पांढरी माशी असेल त्याबरोबर नाग अळी आहे, त्याच्याबरोबर अळी गटातील किडी. मग अळी गटातील किडींमध्ये पाने गुंडळणारी अळी, त्याचबरोबर पाने खाणारी अळी, त्याचबरोबर फळ पोखरणारी अळी यांसारख्या किडींवर सुद्धा मार्शल हे नियंत्रण मिळवतं. त्यासाठी तुम्हाला मार्शलचं प्रमाण हे 2 ml प्रति लिटर या प्रमाणामध्ये फवारणीमध्ये घ्यायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, याचा वापर कोणत्या पिकांमध्ये तुम्ही करू शकता? याचा वापर तुम्ही सर्व पिकांमध्ये करू शकता. आता याचा वापर करत असताना बऱ्याच शेतकऱ्यांना एक प्रश्न पडतो की याचा वापर केल्यामुळे फुलगळ होते का? तर शेतकरी मित्रांनो, मार्शलचा वापर केल्यामुळे फुलांची फुलगळ होते. आता त्याला रिझन काय आहे? मार्शल हे ऑर्गॅनोफॉस्फेट गटामधील कीटकनाशक आहे. ज्या पण वेळेस तुम्ही याची फवारणी करता त्यावेळेस फुलांमधील परागकणांना हे निष्क्रिय करतं. परागकणांना निष्क्रिय झाल्यामुळे, परागकण निष्क्रिय झाल्यामुळे वनस्पतीला आपल्या फुलांमधून जर फळ मिळणार नसेल तर वनस्पतीची फिजिओलॉजी अशा प्रकारची आहे की ती फूल वनस्पती डिटॅच करून सोडते आणि त्यामुळे फुलांची फुलगळ ही मार्शल या कीटकनाशकाचा वापर केल्यामुळे होत असते. त्याच्यामुळे तुम्ही फुलावस्थेमध्ये मार्शल या कीटकनाशकाचा वापर करणं टाळायला हवं. आता शेतकरी मित्रांनो, पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे मार्शलचा वापर केल्यामुळे किडींच्या कोणत्या अवस्थावर नियंत्रण मिळतं. मार्शल हे पूर्णपणे आंतरप्रवाही आहे. ज्यावेळेस तुम्ही आंतरप्रवाही असल्यामुळं त्याचे रसशोषक किडींच्या बाबतीमध्ये विचार केला तर रसशोषक किडींचे जीवनचक्र हे प्रौढ, त्याच्यानंतर अंडी अवस्था आणि पिल्ले अवस्था असे प्रामुख्यानं 3 अवस्थांमध्ये असतं. यामधील प्रौढ अवस्थेवर मार्शल पूर्णपणे नियंत्रण मिळवतं. अंडी अवस्थेवर मार्शल अजिबात सुद्धा नियंत्रण मिळवत नाही, परंतु अंड्यामधून जी पण पिल्ले बाहेर निघतात त्या अवस्थेवर मार्शल पूर्णपणे नियंत्रण मिळवतं. म्हणजेच रसशोषक किडींमध्ये मार्शल हे प्रौढ अवस्था आणि पिल्ले अवस्थावर प्रभावीपणे नियंत्रण मिळवत असतं. आता अळी गटातील किडींच्या बाबतीमध्ये विचार केला तर त्यांचं जीवनचक्र हे अशा प्रकारे असतं. पतंग असतो, पतंग अंडी घालतो, अंड्यामधून अळी बाहेर निघते आणि अळी कोशामध्ये जाते. या 4 अवस्थांमध्ये जर का विचार केला तर मार्शल हे कीटकनाशक पतंग अवस्थेवर तेव्हाच नियंत्रण मिळवतं ज्यावेळेस पतंग शेतामध्ये आहे आणि मार्शल त्याच्या त्वचेमधून त्याच्या पतंगावर फवारणी केलेलं आहे, त्यावेळेस तुम्हाला पतंगावर सुद्धा नियंत्रण मिळालेलं दिसतं. त्यामुळे पतंगावर नियंत्रण हे मिळतं, परंतु काही कमी प्रमाणामध्ये. त्याबरोबर पतंग अंडी घालतो, अंडी अवस्थेवर मार्शल नियंत्रण मिळवत नाही, परंतु अंड्यामधून जी अळी बाहेर निघते त्या अळी अवस्थेवर सुद्धा मार्शल प्रभावीपणे नियंत्रण मिळवतं. म्हणजे याचा अभ्यास केला असता असं लक्षात येतं, अळी गटातील किडींच्या बाबतीमध्ये मार्शलचा वापर केला तर हे पतंगांवर प्रभावी नियंत्रण मिळवत नाही, पण काही प्रमाणामध्ये मिळवतं. त्याचबरोबर अळी गटातील अळी अवस्था जी आहे त्या अळी अवस्थेवर प्रभावीपणे नियंत्रण मिळवत असतं. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला मार्शल या कीटकनाशकाची मी सविस्तरपणे माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला आमचे फार्मस्पॉट हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला हवे आणि त्याचबरोबर इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेजसुद्धा फॉलो करायला हवे. धन्यवाद.